नमस्कार, आज माझ्या पद्धतीनं मी तुम्हाला आलू पराठे करून दावणार आहे.
हं.
हो काही बटाटे उकडून घेतलेली ती,
हं.
ही कोथिंबीर निवडून घेतली आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली आहे.
हं.
ही त्याच्यासाठी कणिक टिंबून घेतली आहे.
हं.
हे घेतले कांदा रेव, हो हिरवी मिरची आपल्याला जेवढी लागेल तेवढी, जसं लागेल तशी कांडून घ्यायची तुम्हाला.
हं.
मग बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे.
आलू पराठा करण्यासाठी बटाट्याचा स्टफ करून घ्यायचा आहे. बारीक कच्ची कोथिंबीर कापून घ्यायची. ज कोथिंबीर टाकल्यामुळं एक छान अशी टेस्ट येते.
ते आता
हे बटाटे सोलून घ्यायचे.
हां बटाटे सोलून घ्यायची करावं लागते.
सारणामध्ये टाकण्यासाठी फळ
दोन मापटे तेल टाकून घ्यायचं.
जिरे मोहरी टाकून घेतली.
कोथिंबीर टाकू
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं. असंच टाकलं तर चरपट चरपट लागतं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तसंच हिरव्या मिरचीच्या ठेस्यामध्ये मीठ आहे. एक चमचा हळद घालायची. थोडासा घरकुल मसाला टाकायचा, टेस्ट येते.
झाले आता हे भाजी बटाट्यात घालायची तयार झालेली आहे.
सा फोडणी तयार झालेली आहे. आता इकडं बटाटे स्मॅश करून घ्यायचे स्मॅशरच्या मदतीनं.
घ्यायचं आपलं एक जीव. बटाटे त्या चपातीच्या पिठातून परतत आहे, मग चांगलं होत नाही व्यवस्थित. जरा दोन तीन शिट्ट्या बास होती त्या.
हे या याच्यामध्ये ओतून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
असं करायचं म्हणजे सगळीकडं तिखट मीठ लागतं व्यवस्थित त्याला.
आता कच्ची बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळे आलू पराठ्याला टेस्ट येते. श्रावण महिना चालू आहे त्यामुळं आम्ही कांदा मिक्स केला नाही. कुणाला कांदा आवडतो कुणाला नाही. आपला आलू पराठ्यासाठीचं असलेलं सारण आता तयार आहे. आता आपण आलू पराठा बनवून घेऊ. बघा आपलं आलू पराठ्याचं सारण तयार आहे. आता आपण आलू पराठा बनवायचा. तर आपल्या आता ही आलू पराठ्याचं स्टफ ह्या आलू पराठ्याचं स्टफ ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आईनं एक दोन अगोदरच आलू पराठा केले पण मी ती शूटिंग करू शकले नाही. बघा मीडियम गॅसवरती आलू पराठा शेकण्यासाठी ठेवला आहे, भाजण्यासाठी. बघा बरं, आपल्या घरचंच अन्न चांगलं असतं आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्यात गरमागरम बाहेर पाऊस आणि घरामध्ये गरमागरम आलू पराठा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आलू पराठा झाला आहे. हलक्या हाताने आलू पराठा लाटून घ्यायचा. पाहू शकता सुंदर टेस्टी असे माझ्या आईने आलू पराठे बनवले आहेत. तुम्ही नक्कीच करून पहा.